तर मी राहुल कोळे आणि मी आलेलो आहे सध्या उपजिल्हा रुग्णालय तुळजापूर येथे. आणि तुळजापूर तालुक्यामध्ये एक धक्कादायक घटना घडलेली आहे, जो की अडीच वर्षाचा चिमुकला हा खेळत असताना एका हौदात, अ, जनावरांसाठी बांधलेला हौदा होता हौदा होता त्या हौद्यामध्ये पडून त्याचा मृत्यू झालेला आहे. सदर अ, चिमुकल्याचं नाव आहे समर्थ बालाजी चव्हाण, वय अडीच वर्ष. आणि अ, तुळजापूरमधल्या सर्वच हॉस्पिटलमध्ये सदर अ, घेऊन गेलेले होते, परंतु कुठेही वैद्यकीय सेवा भेटली नसल्याचा नातेवाईकांचा आरोप आहे.
तुळजापूर शहरातील हंगरगा येथील अडीच वर्षीय बालकाचा जनावरांच्या पाणी पिण्याच्या हौदात पडून मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. सदर मुलास उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालय तुळजापूर येथे दाखल करण्यात आला असता डॉक्टरांनी सदर मुलास मृत घोषित केले आहे. याबाबत प्राप्त झालेल्या माहितीनुसार तुळजापूर तालुक्यातील हंगरगा येथील समर्थ बालाजी चव्हाण वय अडीच वर्ष हा आज सकाळी अंदाजे साडेनऊ ते दहा वाजेच्या सुमारास शेतामध्ये खेळत होता. सदर खेळत असताना जनावरांच्या पाण्याच्या हौदाजवळ गेला व पाण्यात पडला. आई ही शेतामध्ये काम करत असल्यामुळे व वडील नोकरीला असल्यामुळे सदर घटना लक्षात आली नाही. त्यानंतर काही वेळातच सदर हौदाजवळ मृतदेह आईला दिसून आला. त्यानंतर तुळजापूर मधील खाजगी हॉस्पिटलमध्ये मुलास घेऊन जाऊन उपचारासाठी प्रयत्न केला, मात्र वेळेतच उपचार न मिळाल्यामुळे सदर मुलगा मयत झाला असा आरोप नातेवाईकांकडून करण्यात येत आहे. तर उपजिल्हा रुग्णालय तुळजापूर येथे मुलास दाखल केल्यानंतर सदर मुलगा मयत असल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितले. मुलाचे वडील हे लाईनमन असून आई शेती करत होती. दोन मुली व एक मुलगा असा परिवार होते. सदर झालेल्या घटनामुळे तुळजापूर शहरात हळहळ व्यक्त केली जात आहे.